नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आता आपली जे काही म्हणीची सिरीज सुरू आहे त्याच्यामध्ये आपण वन बाय वन म्हणी घेऊ. आजची म्हण आहे मित्रांनो, थेंबे थेंबे तळे साचे. आता काही काही सोप्या सोप्या म्हण आहेत त्या आपण वन बाय वन काय करू, लवकर लवकर घेऊन घेऊ. कोणती म्हण आहे आजची? थेंबे थेंबे तळे साचे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असतो किंवा असंही मेसेज करून जेव्हा सांगत असतो तेव्हा म्हणतो की एका दिवशी कोणतीही गोष्ट होत नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टी थोडी थोडं करून करत असता त्यावेळी ते मग एक दिवस पूर्ण होत असते. म्हणून म्हणलं जातं की थेंबे थेंबे तळे साचे, थोडे थोडे साठवल्याशिवाय पूर्ण मोठा संचय होत नाही. कधी पाहिलं का पाऊस एका वेळेस एवढा मोठा पडून जाते? थेंबे थेंबानच पाऊस पडते तेव्हाच जास्त भरतं ना, तर तसं असतं. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, थोरा घरचे श्वान त्याला सर्व देती मान. थोरा घरचे श्वान त्याला सर्व देती मान म्हणजे काय आहे? मोठ्या माणसाच्या आश्रयाने राहणाऱ्यास विनाकारण मोठेपणा दिला जातो. आता बघा तुम्ही कधी कोणता राजकारणी माणूस असेल बघा, आमदार खासदार, त्याच्या मागे जे चार लोक राहतात ना त्यांना बाकीचे लोक मान देत असतात. का? कारण हा आमदारच्या जवळचा माणूस आहे, खासदारच्या जवळचा माणूस आहे किंवा कलेक्टरच्या जवळचा माणूस आहे. असं जेव्हा करतात ना तेव्हा म्हणलं जातं की थोरा घरचे श्वान त्याला सर्व देती मान. म्हणजे जो मोठ्याच्या आश्रयाने राहतो त्याला सर्व लोक काय करत असतात, मान देत असतात. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, दगडापेक्षा वीट मऊ. म्हण काय आहे? दगडापेक्षा वीट मऊ. दगडापेक्षा वीट मऊ या म्हणीचा अर्थ काय आहे? मोठ्या संकटापेक्षा लहान संकट कमी नुकसानकारक असते किंवा ठरते. म्हणजे जो काही मोठा संकट आहे त्या मोठ्या संकटापेक्षा जो काही लहान संकट असतो थोडं जरा कमी नुकसानकारक असतो असं तेव्हा म्हटलं जातं. म्हणून म्हटलं जातं की दगडापेक्षा वीट मऊ. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, दगडावरची रेघ. म्हण काय आहे? दगडावरची रेघ. आता दगडावरची रेघ या म्हणीचा अर्थ काय आहे? पक्का निर्णय, न बदलणारी गोष्ट. आता एखादी दगडावरची जर तुम्ही म्हणता ना काळ्या दगडावरची रेघ आहे, मी खरं सांगतोय असं, म्हणजे काळ्या दगडावरची रेघ आहे म्हणजे काय, ते सत्य गोष्ट आहे, तो कधीच बदलणार नाही. जे सांगतोय ते खरं आहे म्हणजे आहे, हे कधीच बदलू शकत नाही. असं जेव्हा असतं, पक्का निर्णय जेव्हा असतो, न बदलणारी गोष्ट, तेव्हा म्हणलं जातं की दगडावरची रेघ आहे. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो समोरची, दाम करी काम बीबी करी सलाम. म्हण बघा, दाम करी काम बीबी करी सलाम, एकदम बरोबर आहे. पैशाने सर्व गोष्टी साध्य होतात. आता हे 99% बरोबर आहे मित्रांनो. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा नाही आहे तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. असं नाही, याचं म्हणणं आहे की पैशाने सर्व गोष्टी साध्य होतात, हे बरोबर आहे ना, परंतु जर तुमच्याकडे पैसा नसला तर खरंच बऱ्याचशा गोष्टी तुमच्या होतच नाही. म्हणून ज्या पैसा असला ना तर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला साध्य करता येते. त्याच्यामुळे म्हटलं जातं की दाम करी काम बीबी करी सलाम. म्हणजे पैसे असले, दाम जर असलं तर कामही होते आणि बायको पण सलाम करते असं म्हणलं जातं. आधीच्या लोकांचे जे मनातल्या ज्या विचार होते ना तेच म्हणजे म्हणी असतात मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतरची म्हण आहे, दाम दुप्पट भूस चौपट. म्हण काय आहे? दाम दुप्पट भूस चौपट. आता या म्हणीचा काय अर्थ? किंमत भरपूर द्यायची पण माल खराब द्यायचा अशी फसवणूक करणे.
सहसा बऱ्याचशा आपल्यासोबत होते बघा, तुम्ही कोणती वस्तू घ्यायला जा, वस्तू घ्यायला गेल्यानंतर एखादी वस्तू घेतली, आता सपोज एखादी वस्तू 300 रुपयाची आहे आणि तो आपल्याला विकतो 400 रुपये, तरी पण आपण विश्वास ठेवून घेऊन घेतो की चला ठीक आहे 400 रुपये आहे म्हणजे आपल्याला त्याच्यातून काहीतरी फायदा होऊन जाईल. परंतु ज्या वेळेस आपण तसा करू, मग ते जर वस्तू जेव्हा आपण घरी आणतो, घरी आणल्यानंतर मग त्या वस्तू आपल्याला खराब निघते, मग त्यावेळी आपल्याला ते फसवलं जातं आहे ना. म्हणजे 400 रुपयाची वस्तू घेऊन आपण फसलं, मग यावेळेस असं काय म्हणलं जातं की दाम दुप्पट भूस चौपट म्हटलं जातं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, दाखविलं सोनं हसे मूल तान. म्हण बघा, दाखविलं सोनं हसे मूल तान, म्हणजे जर सोना दाखवला तर लहान मुलगा हसते असं म्हणण्याचा अर्थ आहे. आता या म्हणीचा असा अर्थ होतो का? तर बिलकुल नाही. या म्हणीचा अर्थ काय असतो, पैशाची लालच दाखविताच कामे पटकन होतात. दाखविले सोनं मूल हसे मूल ला तान, म्हणजे लहान पोराला जर सोनं दाखवलं तर तो हसते म्हणल्यासारखं. म्हणजे जेव्हा एखादं तुम्हाला काम करून घ्यायचं आहे, काम करून घेण्यासाठी जर तुम्ही कोणाला लालच दिली तर तुमचं काम काय होते, पटकन होते. म्हणून म्हणलं जातं की दाखविलं सोनं हसे मूल तान. त्याच्यानंतर आहे मित्रांनो नंतरची म्हण, दिल्ली तो बहुत दूर आहे. आता मराठी व्याकरणात हिंदीमध्ये म्हण आहे बरं, हा म्हण आहे दिल्ली तो बहुत दूर आहे. दिल्ली तो बहुत दूर आहे या म्हणीचा अर्थ काय असतो, केलेल्या कामाच्या मानाने साध्य करायचे काम जास्त असणे. म्हणजे तुम्ही जे काही काम केलं, आता तुम्हाला सपोज भरपूर काम करायचं आहे, त्याच्यातलं थोडंसं काम केलं आणि बाकीचं आता 100% पैकी 40% काम झालं आणि 60% तुमचं बाकी आहे, मग जो बाकी आहे तेव्हा त्याला म्हणलं जातं की अभी तो दिल्ली बहुत दूर आहे, म्हणजे मोठ्या भागापैकी छोटासा भाग काम करून झाला, बाकी मोठा भाग थोडासा बाकी आहे. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, हे खूप प्रचलित म्हण आहे बघा, दिव्याखाली अंधार. कोणती म्हण आहे? दिव्याखाली अंधार. दिव्याखाली अंधार या म्हणीचा अर्थ काय असतो, कितीही मोठा माणूस असला तरी काही दुर्गुण असतातच. एकदम बरोबर आहे. जो काही कधी कधी काय असतं, खूप मोठा माणूस असतो ज्याला आपण आदर्श वगैरे मानत असतो, परंतु त्याही व्यक्तीच्या अंगी काहीतरी दुर्गुण असतातच, म्हणून म्हटलं जातं की दिव्याच्या खाली अंधार आहे ना. त्याच्यानंतरचा म्हण आहे मित्रांनो, दिवाळी दसरा हातपाय पसरा. म्हण काय आहे? दिवाळी दसरा हातपाय पसरा. आता दिवाळी दसरा हातपाय पसरा या म्हणीचा अर्थ काय असतो, दिवाळी दसरा झालं की माणसं आळशी बनतात. तुम्ही बघा, आणि साहजिकच आहे, जेव्हा कोणताही सण वगैरे येतो आपण 4-5 दिवसात सुट्ट्या घेतल्या तर मग आपल्याला कोणतंच बाकीचं काम करूसं वाटत नाही, घरीच मस्त आराम करूसं वाटते है ना. म्हणून म्हणलं जातं की दिवाळी दसरा हातपाय पसरा म्हणजे दिवाळी दसरा झाला की माणसं काय करतात, आळशी बनतात. त्याच्यानंतरचं म्हण आहे मित्रांनो, दिव्याच्या पोटात काळे. आता याच्या पहिलीची म्हण काय होती, दिव्याखाली अंधार, म्हणजे जो चांगला जो किती मोठा माणूस असला तरी त्याच्या मनात त्याच्या जो काही मन आहे त्याच्यात दुर्गुण असतो असं म्हणलं जातं. आणि दुसरी म्हण काय, दिव्याच्या पोटात काळे. आता दिव्याच्या पोटात काळे म्हणजे सज्जनाच्या पोटी वाईट संतती पैदा होणे.
सज्जनाच्या पोटी वाईट संतती म्हणजे चांगल्या माणसाच्या पोटी वाईट पोरगा जन्माला येणे म्हणजे बदमाश पोरगा जन्माला येणे, तेव्हा म्हणलं जातं की दिव्याच्या पोटात काडे. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, दीड हळकुंडात दीपावली. दीड हळकुंडात दीपावली. तुम्ही एका वाक्यात ते म्हणता नाही का अर्ध्या हळकुंडात पिवळा झालं म्हणून, तसं ते म्हण आहे. थोडेसे मोठेपणा मिळाले की बिथरणे, म्हणजे थोडासा आपल्याला काही मोठेपणा भेटला का आपण स्वतःला शहाणा किंवा राजा समजायला लागतो. अर्ध्या हळकुंडात पिवळं होणे तशासारखं आहे ते दीड हळकुंडात दीपावली. त्या आणि ह्याही म्हणीचा अर्थ सारखाच होतो. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, दुःख सांगावे मना सुख सांगावे जना. या म्हणीचा अर्थ आहे दुःख स्वतःच पचवावे, सुख मात्र सर्वांना सांगावे. एकदम बरोबर आहे. दुःख सांगावे मना, सुख सांगावे जना, म्हणजे ज्या काही दुःखाच्या गोष्टी असतील त्या स्वतःच्या स्वतः काय करून घ्यायच्या, पचवून घ्यायच्या असतात. आणि जे काही सुखाचे दिवस आहे, सुखाच्या गोष्टी आहेत, त्या जनाला म्हणजे लोकांना काय करायच्या असतात, सांगायचे असतात. म्हणून आजकाल लोक बघा, जर दुःखी राहिले तर शांत शांत राहून जाते, आणि जर खुशी झाली का मस्त स्टेटस ठेवते, हम यहाँ जा रहे वहाँ जा रहे, फिरून आलो, असं तसं आहे ना, ते तसं असते. चांगली गोष्ट आहे. परंतु शक्यतो आपल्या मनात जर अति दुःख असलं किंवा काही प्रॉब्लेम असले तर दुसऱ्याला शेअर केलेलं चांगलं असते, मन हलका होते असं म्हणलं जातं. पण त्या मनीचा आणि याचा काही संबंध नाही. मन काय, दुःख सांगे जना मना, सुख सांगे मना, म्हणजे दुःख आपण स्वतः पचवून घ्यायचं, सुख आपण दुसऱ्याला सांगायचं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, दृष्टी आड सृष्टी. मन काय आहे, दृष्टी आड सृष्टी. दुसरी दृष्टी आड सृष्टी या म्हणीचा अर्थ काय आहे, आपल्या नजरेवर जे चालले आहे त्याकडे काय करायचं, दुर्लक्ष करायचं. बऱ्याचशा काही काही घडामोडी असतात ज्या आपल्याला त्रास देत असतात किंवा आपण ऐकत असतो. मग ज्या गोष्टी आपल्या नजरेच्या आड घडत आहेत ना, त्या गोष्टीचं आपण दुर्लक्ष करून घ्यायचं आणि आपल्या कामावर काय करायचं, फोकस करायचं. मग असं जेव्हा कराल तेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकता. म्हणून म्हटलं जातं की दृष्टी आड सृष्टी. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, तुम्ही कधी ऑब्झर्व करा हे म्हण बघा, देखल्या देवा दंडवत. काय म्हण, देखल्या देवा दंडवत. देखल्या देवा दंडावत म्हणजे काय असतं, देखल्या देवा दंडवत म्हणजे काय असतं, खास देवदर्शनाला न जाणे पण रस्त्यात चुकून देऊळ लागले तर जाता जाता हात जोडण्याचा प्रकार म्हणजे देखल्या देवा दंडवत है ना. म्हणजे याचा अर्थ अजून दुसरा होतो, एखादा माणूस सहज भेटूनच गेला म्हणून त्याची खुशालकी विचारून घ्यायची, नाही तर तू भेटला असता नाही भेटला तरी मला काही फरक पडला नसता असं म्हणतो आपण. आता आपण बघा कधी कधी आता इथून जाताना आता मंदिर पडते माझ्यासमोर, आता आपल्याला मंदिर दिसला, मंदिरात जायची सवय नसते, पण देव दिसला तर वाकून नमस्कार करतो है ना. मग त्याला काय म्हणलं जातं, देखल्या देवा दंडवत. आता ही एक पार्ट झाला. आणि दुसरा पार्ट काय असतो, एखादा माणूस आपल्याला चुकून रस्त्यात भेटून जातो, आपल्याला इच्छा नाही राहत का तो आपला भेटावा किंवा आपण काही करावं, पण भेटलाच भेटला तर मग आपण विचार, हा का म्हणते कसा आहे असं म्हणतो. आपली इच्छाही राहत नाही ना, आपण विचारलं नाही विचारलं त्याच्यावर काही फरक पडत नाही, फक्त दिसलं म्हणून एखादी गोष्ट करून टाकायची, म्हणून त्याला म्हणलं जातं देखल्या देवा दंडवत.
देखल्या देवा दंडवत. त्याच्यानंतरची आपण शेवटची म्हण घेऊ मित्रांनो, देव नाही देवारी धुपाटणे उड्या मारी. देव नाही देवारी धुपाटणे उड्या मारी. या म्हणीचा अर्थ काय? घरात मालक नसला तर नोकर स्वतंत्रपणे आपली घमंड दाखवतो. मी क्लासमध्ये बघा सांगत असतो, ते चहापेक्षा केटली गरम आहे ना, किंवा सरपंचापेक्षा चपराशी शहाणा असते ग्रामपंचायतमध्ये गेल्यावर, ग्रामसेवक शहाणा असते, ते तसं म्हणलं जातं ना, ते तसं असते. म्हणजे जर आपला मालक नसला तर जो काही नोकर असतो तो स्वतःलाच राजा समजत असतो, आहे ना, तशासारखं असते. ह्या सगळ्या म्हणी होत्या मित्रांनो, ज्या वन बाय वन आपण सगळ्या रिव्हिजन केल्या. आता काही दिवसामध्ये आपण समोरचा पार्ट चालू करणार आहे, तोपर्यंत जेवढा पार्ट झालाय तेवढा तुम्ही मला वाटते का रिव्हिजन करून घ्या आणि 1-1.5 घंट्यामध्ये सगळ्या म्हणी पूर्ण रिव्हिजन होऊन जातील तुमच्या आणि समजून पण जातील व्यवस्थित. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.